Hello students, welcome back to our YouTube channel Sarika teacher. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीची सुलभ भारती या पुस्तकातील झाड ही कविता बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, झाडाचे काय महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. झाड आपल्याला काय काय देतं बरं? तर झाड आपल्याला ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू देतात. त्याचबरोबर फळं, फुलं, लाकूड, सावली अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला झाडापासून मिळतात. आणि एवढंच नाही तर काही झाडांपासून आपल्याला औषधंसुद्धा बनवली जातात. आणि म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, आपण काय केलं पाहिजे तर झाडेही लावली पाहिजेत. भरपूर झाडे आपण लावली पाहिजे आणि झाडांची काळजी घेतली पाहिजे. ओके, तर आपल्या आजच्या कवितेत चिंगीने पण एक झाड लावलं आहे बघा. तर चला तर मग बघूयात. प्रथम आपण कविता ऐकूयात आणि मग तिचा अर्थ बघूयात आणि सोबतच ह्या कवितेचे प्रश्न उत्तरसुद्धा आपण बघणार आहोत. ओके, चला तर मग सुरुवात करूया. ऐका व म्हणा. चिंगीने लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील, फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. ज्ञानदा आसोलकर यांची ही कविता आहे. तर खूप छान अशी ही कविता आहे. तर बघा इथे मुलांनो, चित्रात तुम्हाला काही दिसतंय का? तर बघा इथे चित्रात आपल्याला कोण दिसतीये? चिंगी दिसतीये आणि तिने एक झाड लावलेलं आहे आणि या झाडाला ती काय म्हणत आहे बघूयात. चिंगीने लावलं एक झाड आणि झाडाला म्हणाली लवकर वाढ. तर चिंगी त्या झाडाला पाणी घालत आहे आणि त्याला म्हणत आहे लवकर वाढ. झाडाला ही चिंगी पाणी घालता घालता त्याच्याशी गप्पा मारत आहे आणि त्याला सांगत आहे की तू लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. चिंगी त्या झाडाला सांगत आहे की मी तुला रोज पाणी घालेन आणि तुझ्यासाठी गाणंसुद्धा म्हणेल. पुढच्या लाईन बघा. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखराचे थवे झुलतील. चिंगी झाडाशी गप्पा मारत आहे आणि ती काय करत आहे बघा. इथे चित्रात तुम्हाला बघा तर काय दिसतंय की चिंगी काय करते, झाडाशी गप्पा मारत आहे आणि ती झाडाला सांगत आहे की मी तुला काय करीन, रोज पाणी घालीन.
आणि तुझी काळजी घेईन असं ती त्या झाडाला सांगत आहे. आणि तुझ्यासाठी काय करणार आहे चिंगी? झाडासाठी गाणीसुद्धा गाणार आहे. आणि ही गाणी ऐकून या झाडाला बघा सुंदर सुंदर फुलं फुलतील आणि या फुलांवर सुंदर सुंदर फुलपाखरे उडतील. हे बघा, इथे आपल्याला फुलपाखरे दिसत आहेत उडणारे. किती सुंदर असं चित्र आहे बघा. आणि कलर कलरचे कलरफुल असे फुलं तिथे दिलेले आहेत. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. तर विद्यार्थी मित्रांनो, झाडाची काळजी घेतल्यावर काय होतं? झाड छान बहरून येईल आणि त्याला छान छान काय येतील? फुलं येतील आणि झाडाची पानेसुद्धा काय होतील? हिरवीगार आणि टवटवीत राहतील. तर बघा, असं हिरवगार आणि टवटवीत झाड, त्याला फुले, असं झाड कोणाला आवडणार नाही बरं? आपल्या सगळ्यांनाच अशी झाडं आवडतात, हो ना? तर तुम्हीसुद्धा या चिंगीसारखं एक छान झाड लावलं पाहिजे फुलांचं, की ज्याला फुले येतील छान छान. तुम्ही तुमच्या परिसरात एक छानसं झाड लावा आणि त्याची काय करा? काळजी घ्या, हो ना? खूप छान अशी कविता आपण आज बघितली. चला आता याचे शब्दार्थ बघूयात आणि प्रश्न उत्तर. शब्दार्थ बघा. झाड म्हणजेच ट्री, वाढ ग्रोथ, पाणी वॉटर, गाणी सॉंग्स, फुलं मीन्स फ्लॉवर्स. ओके, आता प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, झाड कोणी लावले? उत्तर, झाड चिंगीने लावले. प्रश्न 2, कुणाचे थवे झुलतील? उत्तर, फुलपाखरांचे थवे झुलतील. प्रश्न तिसरा, चिंगी झाडाला काय म्हणाली? उत्तर, चिंगी झाडाला म्हणाली लवकर वाढ. प्रश्न चौथा, झाडांसाठी गाणी कोण गाणार आहे? तर झाडांसाठी गाणी चिंगी गाणार आहे. गाणे ऐकून कोण फुलतील? तर गाणे ऐकून फुले फुलतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशी ही सुंदर अशी कविता झाड ही आज आपण बघितली. ओके, अशाच छान छान कविता आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तेव्हा आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.